सत्ताधाऱ्यांप्रमाणेच विरोधी महाविकास आघाडीतील नेत्यांचंही मंत्रिमंडळ विस्ताराकडे लक्ष आहे, कारण या विस्तारानंतर महायुतीमध्ये फूट पडणार आहे. शिंदे गटातील अनेक अस्वस्थ आमदार पुन्हा एकदा बंडखोरी करणार अशी वक्तव्य महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली आहेत. तर काही शिवसेना नेत्यांनी दोन हजार तेवीस मध्ये मध्यावधी निवडणुका लागणार असाही दावा केलाय. अशात मंत्रिमंडळाचा विस्तार जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात करण्यात येणार असल्याची शक्यता आहे. या विस्तारातही रिक्त असलेल्या सर्व बावीस जागा भरल्या जाणार नाही, केवळ दहा जागा भरल्या जाणार. मंत्रिमंडळ विस्ताराबाबत नाराजी नाट्य होऊ नये म्हणून फक्त दहा जागा भरल्या जाणार आहेत. आत्ताच्या विस्तारात आठ जणांना राज्यमंत्री केले जाणार आहे, त्यात दोन जणांना कॅबिनेट मंत्री केले जाणार आहे. पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारात शिंदे गटाच्या दीपक केसरकर, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील यांच्यासह काही जणांना स्थान मिळाले, परंतु अनेक इच्छुकांना अजूनही मंत्रिपदाची संधी मिळाली नाही. शिंदे गटातील आमदार या संदर्भात वारंवार माध्यमांकडे वक्तव्य करतायत. पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारात संधी न मिळालेल्या आमदारांमध्ये औरंगाबादचे संजय शिरसाट तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चू कडू यांची नाराजी वारंवार दिसून आली आहे. बच्चू कडू यांनी तर मोठं शक्ती प्रदर्शन केलं. त्यामुळे शिवसेनेशी बंडखोरी करून बाहेर पडलेल्या किती आमदारांना आगामी टप्प्यात मंत्रिपद मिळेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. परंतु विस्ताराचे अनेक मुहूर्त गेले, त्यानंतरही त्यांना स्थान मिळाले नाही. आता मात्र मंत्रिमंडळाचा विस्तार जानेवारी महिन्याच्या शेवटी आणि फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होईल असं बोललं जातंय. फेब्रुवारीपर्यंत मंत्रिमंडळ विस्तार होतो की नाही हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा आपलाआवाज.